कोल्हापुरातील स्टेशन रोडवर सुरू असलेल्या वेश्या व्यवसायामुळे सर्वसामान्य महिलांना या रस्त्यावरून जाणं कठीण झालंय. याबाबतच्या तक्रारी शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडे आल्या होत्या. त्यावर कार्यकर्त्यांनी थेट स्टेशन रोडवर येऊन धडक मोहीम राबवत परिसरातील लॉजेसची तपासणी केली. तसंच वारांगणांना लॉज आणि स्टेशन रोडवरून पिटाळून लावलं. या मार्गावर सुरू असलेला वेश्या व्यवसाय बंद करण्यासाठी पोलिसांनी कारवाई करावी, अन्यथा वारंवार आंदोलन करण्याचा इशारा शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी दिला. कोल्हापुरातला मुख्य मार्ग असलेल्या स्टेशन रोडवर गेल्या काही वर्षांपासून राजरोसपणे वेश्या व्यवसाय सुरू आहे. या मार्गावर दिवसभर आणि सायंकाळी मोठ्या प्रमाणात वारांगणा उभ्या असतात. त्याचा फटका या मार्गावरून जाणाऱ्या घरंदाज महिलांना बसतो. अनेक महिलांना याचा वाईट अनुभव आल्याच्या तक्रारी राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्याकडे आल्या होत्या. त्यानुसार शिवसेनेच्या महिला पदाधिकारी पूजा साळोखे, पूजा भोर तसंच उदय भोसले, कपिल केसरकर यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी बुधवारी रात्री 11च्या सुमाराला दुचाकीवरून स्टेशन रोड गाठला. या परिसरातील लॉजेसमध्ये घुसून वारांगणांना बाहेर काढलं. तसंच रस्त्यावर व्यवसाय करणाऱ्या वारांगणांना पिटाळून लावलं. दरम्यान शाहूपुरी पोलिसांनीही मोहीम राबवत या परिसरातून वारांगणांना हटवलं.